राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 14 नोव्हेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 260 क्विंटल, कमीत कमी 700 सर्वत्र 1200, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक 42 क्विंटल, कमीत कमी 300 सर्वत्र 1000, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 23 क्विंटल, कमीत कमी 1000 सर्वत्र 1100, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 15 क्विंटल, कमीत कमी 1400, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. जुन्नर ओतूर या ठिकाणी आवक 14,562 क्विंटल, कमीत कमी 1000 सर्वत्र 1600, जास्तीत जास्त 2110 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 10,958 क्विंटल, कमीत कमी 400 सर्वत्र 1050, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यात.